जतचे प्रतिष्ठित व्यापारी, जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन माननीय श्री बाळासाहेब हुंचाळकर यांना मातृशोक. श्री गुंडाशेठ व श्री बाळासाहेब हुंचाळकर यांच्या मातोश्री श्रीमती सुशीला नागाप्पा हुंचाळकर यांचे वयाच्या 90व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्या मितभाषी व शिस्तप्रिय होत्या. त्यांनी मुलांना, नातवांना योग्य सुसंस्कार दिले. आध्यात्मिक व श्री तुळजाभवानीवर गाढ श्रद्धा होती. गुरुवर्य कैलासवासी सिद्धेश्वर महाराज अप्पाजी यांचे प्रवचन ते ऐकत. संपूर्ण कुटुंब एकत्र ठेवण्यात व सर्व नातेवाईकांची विचारपूस नेहमी करत. आज त्यांच्या निधनाने हुंचाळकर परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो व मृत आत्म्यास चिरशांती लाभो हीच प्रार्थना. अंतिम दर्शन श्री गुंडाशेठचे घरी, रेणुकानगर, जत. अंत्यविधी शनिवार दिनांक 15/11/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता लिंगायत स्मशानभूमी, जत येथे होणार आहे. MJTV news वाहिनी परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.